वक्फ दुरुस्ती विधेयकाला का होतोय विरोध? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. वक्फ कायद्यात सुधारणा करणारे बहुचर्चित विधेयक काल दिनांक 2 रोजी 12 तासांच्या सलग चर्चेनंतर मध्यरात्री 2 वाजता लोकसभेत संमत करण्यात आले. आज ते राज्यसभेत मंजुरीसाठी मांडले जाणार आहे. तेथेही लोकसभेसारखा विरोधी पक्ष त्याला कडाडून विरोध करण्याची शक्यता आहे. लोकसभेत भाजपचे बहुमत नसतानाही एनडीएतील आपल्या मित्रपक्षांच्या मदतीने ते मंजूर करून घेतले. तसेच ते वरिष्ठ सभागृहातही मान्य करून घेण्याची शक्यता आहे. दरम्यान त्याला कायद्याचे स्वरूप अद्याप मिळालेले नसतानाच मुस्लिम समाजातून मोठा विरोध होऊ लागलाय. देश बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. संसदेत व बाहेरही एवढ्या मोठ्या गोंधळास कारणीभूत ठरलेले हे विधेयक काय आहे, त्यातील तरतुदी काय आहेत हे जाणून घेऊयात. काँग्रेसच्या जवाहरलाल नेहरू सरकारने 1954 मध्ये वक्फ ऍक्ट पास केला. त्यात 1995 मध्ये बदल झाला. आता त्यात पुन्हा दुरुस्ती करण्यासाठी हे वक्फ सुधारणा विधेयक 2024 तयार करण्यात आलंय. वक्फच्या संपत्तीचे व्यवस्थापन, त्यात पारदर्शकता आणणे आणि तिचा दुरुपयोग थांबवण्यासाठी हे विधेयक आणल्याचा केंद्र सरकारचा दावा आहे. ते मंजूर झाल्यानंतर कोणत्याही संपत्तीला जबरदस्तीने वक्फची संपत्ती घोषित करता येणार नाही. वक्फ बोर्डमध्ये गैर मुस्लिम आणि महिलांचा समावेश होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना संपत्तीचा सर्वे करण्याचा अधिकार मिळणार असून वक्फ लवादाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देता येणार आहे. विधेयकातील महत्त्वाच्या तरतुदी. वक्फ परिषदेमध्ये 4 मुस्लिमेतर सदस्य आणि त्यात 2 महिला अनिवार्य असणार. व्यवस्थापकांकडून संपत्तीचे योग्य व्यवस्थापन केले जात आहे की नाही यावर वक्फ मंडळे देखरेख करतील. वक्फच्या संपत्तीचे थेट व्यवस्थापन करण्याचा अधिकार मंडळांना नसेल. वक्फ मंडळे सर्वसमावेशी असतील. सुन्नीच नव्हे तर इतर मुस्लिम पंथाचे सदस्यही त्यात असतील. मशीद अथवा अन्य धार्मिक स्थळांच्या व्यवस्थापनामध्ये वक्फ मंडळाच्या तरतुदींचा हस्तक्षेप नसेल. वक्फ बोर्डावर आधी मुस्लिम सदस्य असणं बंधनकारक होतं, पण सुधारित विधेयकानुसार गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश करणं बंधनकारक करण्यात आले आहे. वक्फ बोर्डावर आधी सरकारकडून 4 सदस्यांची नियुक्ती करण्यात येत होती, तर 4 सदस्य निवडून येत होते. आता 8 सदस्यांमध्ये किमान 2 सदस्य गैरमुस्लिम असतील. आधी वक्फ लवादाचा फैसला अंतिम होता, त्याला कोर्टात आव्हान देता येत नव्हते, पण आता वक्फच्या कोणत्याही वादग्रस्त संपत्ती विरोधात हायकोर्टात जाता येणार आहे. मशीद असलेली जमीन किंवा मुस्लिम धर्मकार्यासाठी वापर होणाऱ्या वस्तूंवर वक्फ बोर्डाचा दावा असायचा, पण आता जमीन दान केली नसेल आणि त्यावर मशीद असेल तर ती संपत्ती वक्फची होणार नाही. मालमत्तांचे सर्वेक्षण करण्याचा अधिकार आधी आयुक्तांना होते, आता जिल्हाधिकारी वक्फच्या जमिनीचे सर्वेक्षण करतील. तसेच वादग्रस्त जमिनीचा ताबा वाद मिटेपर्यंत सरकारकडे राहील. वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध का? त्यावरून वाद का? गैरमुस्लिम सदस्य, महिला सदस्या, वक्फ मालमत्तेचे सर्वेक्षण, नोंदणी, वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयांना उच्च न्यायालयात आव्हान देता येणार, मालमत्तेवर दावा. वक्फ कायदा सुधारणा विधेयकावर आपले काय म्हणणे आहे? त्यामुळे खरंच वक्फ बोर्डाच्या अधिकारावर गदा येऊन तेथे सरकारी नियंत्रण वा हस्तक्षेप वाढेल असे तुम्हाला वाटते का? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.